गौराईचे आवाहन जल्लोषात, घरोघरी वाजला भाणुरा.
यंदाच्या गणरायांचे आगमन पुरुष मंडळींनी मोठ्या जल्लोषाने केले आहेच. आता महिला वर्गांनी सुद्धा गौराईचे आवाहन पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहाने करून गौरी गणपती सणाच्या जल्लोषामध्ये मोठी भर पाडली आहे. याचप्रमाणे निपाणी तालुक्यातील भोज गावामध्ये श्री शिवशांती गणेश तरुण मंडळाच्या महिलांनी सुद्धा मोठ्या जल्लोषात गौराईचे आवाहन केले.
दरम्यान भोज गावासह परिसरातील विविध गणेश मंडळाच्या महिलांनी एकत्रित येऊन ढोल ताशांच्या गजरामध्ये गौराईचे आवाहन करून सार्वजनिक गौरी आवाहनाला उजाळा आणला. तसेच आपल्या घरामध्ये पारंपरिक पद्धतीने भानुरा वाजवणे यासह विविध पूजा अर्चना करून गौरी गणेशाला हात जोडले. तसेच आपल्या कुटुंबासाठी आणि सर्वांसाठी सुख, समाधान, उत्तम आरोग्य आणि समृद्धी लाभण्याची प्रार्थना केली. समाजकार्य NEWSसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.